तर्फे दापोली आयडॉल पुरस्कार आज अ, देण्यात आलेला आहे. अ, तुम्ही देखील अ, त्या पुरस्काराचे मानकरी आहात. हा महोत्सव आणि एक दापोलीमधलं एक व्यक्- व्यक्तिमत्व या महोत्सवाच्या माध्यमातून दापोलीच्या समोर आलेलं आहे. या महोत्सवाबद्दल आपले चार शब्द.
अ, सर्वप्रथम मी अ, उडान सर्व्हिसेस अँड इव्हेंट्स आयोजित दापोली महासंस्कृती महोत्सवमध्ये अ, या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्यासाठी मला अनिस यांनी अ, निमंत्रित केलं आणि त्यांच्या टीमनी, त्यांना मी मनापासून धन्यवाद देते. आणि अ, मला असं वाटतं की हा जो महोत्सव इथे दापोलीमध्ये आहे, याच्यामध्ये विविध प्रकारचे अ, खाद्यपदार्थ आहेत, विविध प्रकारच्या अ, स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि खूप छान मांडणी आहे. वेगवेगळ्या गोष्टी इथे उपलब्ध आहेत आणि त्यासाठी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. मी स्वतःही इथे आलेली आहे आणि मी स्वतः सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. अत्यंत सुंदर गोष्टी आहेत, अत्यंत सुंदर कार्यक्रम आहे. त्यामुळे सर्वांनीच याचा, बालक असतील, पालक असतील, या सर्वांनीच याचा खूप चांगल्या रीतीने लाभ घ्यावा असं मनापासून वाटतं. धन्यवाद. अ, या महोत्सवाच्या माध्यमातून मला आव्हान असं करावं असं वाटतं की व- आ- अनिस या एक युवकाने खूप चांगली कन्सेप्ट मांडलेली आहे. म्हणजे अ, आता दापोलीमध्ये जे वेगवेगळ्या अ, सामाजिक गोष्टीमध्ये कार्यरत असणारे व्यक्ती ज्या पडद्यामागे आहेत आणि त्यांना सगळ्यांच्या समोर आणण्याचे एक कन्सेप्ट त्यांच्या मनामध्ये आ- आहे, म्हणजे किंवा होती. हे गेल्या वर्षापासून त्यांनी हे सुरू केलेलं आहे. म्हणजे ह्याचा अर्थ असा, एक पत्रकार म्हणून त्यांची जी बारीक नजर समाजाकडे बघण्याची जी अ, दृष्टी आहे आणि जो दृष्टिकोन आहे, तर तो अत्यंत चांगला आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तिमत्वापर्यंत पोहोचणं, समाजामध्ये कुठल्या कोपऱ्यामध्ये काय चाललेलं आहे किंवा कुठली व्यक्ती काय काम करत आहे, या गोष्टीकडे त्यांची जी बघण्याची दृष्टी आहे ती अत्यंत चांगली आहे आणि त्या, त्या माध्यमातून त्यांनी हा उपक्रमही राबवलेला आहे. आणि इथे प्रत्येक उपक्रमामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा त्यांनी आयोजित केलेल्या आहेत ज्या सामाजिक आहेत. हे एक कौतुक करण्यासारखं आहे. आणि मी हे आवाहन करेन सगळ्यांना की वेगवेगळ्या स्पर्धामध्ये त्यांनी इथे येऊन सहभागी व्हावं, मुलांनाही आपल्या घेऊन यावं आणि वेगवेगळ्या स्पर्धामध्ये सा- समाविष्ट होण्यासाठी त्यांना प्रवृत्त करावं.
अँड इव्हेंट्सनं हा या छान कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आपण देखील ह्या पुरस्काराचे मानकरी आहात. आपल्याला देखील अ, पुरस्कार देण्यात आलेला आहे. महोत्सवाला काय शुभेच्छा द्याल आणि दापोलीसाठी एक वेगळेपण ह्या महोत्सवाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे?
एक चांगला उपक्रम दापोलीसाठी उडान सर्व्हिसेस आणि आमचे मित्र अनिश निमकर आणि त्यांच्या टीमने सुरू केला आहे आणि हा अतिशय आवश्यक आहे.
हा उत्सव हा पुढच्या काळात एक खूप मोठा उत्सव आणि एक मोठी आयडेंटिटी अनिश आणि त्याची टीम करतील. आणि या उत्सवातला सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तो दापोली आयडॉल पुरस्कार आणि दापोलीमधल्या, कारण ही जी दापोली आहे ही तीन भारतरत्न या परिसराने दिलेत. म्हणजे आपल्या देशात सगळे मिळून बारा पंधरा भारतरत्न असतील, त्यातले तीन एकाच ठिकाणचे आहेत आणि त्यात ॲडिशन साने गुरुजी आहेत, लोकमान्य टिळक आहेत. त्यामुळे या भूमीने देशाला खूप दिलंय. म्हणजे या या मातीमध्ये एक जादू आहे आणि रत्नभूमी रत्नागिरी असं जे म्हणतो तो हा एकूणच जिल्हा आणि या जिल्ह्यातली दापोली ही, आणि त्यामुळे दापोली ही खूप महत्त्वाची आहे. आणि म्हणून तेव्हा टिळक होते, तेव्हा महर्षी कर्वे होते, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, आता नाहीत का? तर आता सुद्धा खूप हुशार माणसं या भूमीमध्ये आहेत, ती वेगवेगळ्या विषयात काम करतायत. त्यांना समोर आणण्याचं काम हे या दापोली आयडॉल पुरस्कारच्या माध्यमातून आपण याची प्रक्रिया सुरू करू. आणि ही दापोली ही इंटेलिजन्स, राष्ट्रभक्ती या सगळ्या विषयात देशात नंबर वन आता आहे, पण ती प्रगतीच्या दृष्टीने, ती आर्थिक विकासाच्या दृष्टीने, ती शाश्वत विकासाच्या दृष्टीने देशातली नंबर वन होईल याकरता आपल्याला सगळ्यांना काम करायला हवं. आणि म्हणून त्याची प्रक्रिया सुद्धा मला वाटतं, म्हणजे मी स्वतः खेडवाला म्हणजे दापोलीकरच म्हणूया आपण असल्यामुळे या सगळ्याची प्रक्रिया आपण सगळ्यांनी सुरू करूया. आणि एक पुढच्या दहा पंधरा वर्षामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की इथला माणूस टिकला पाहिजे, इथला माणूस वाचला पाहिजे. गावं रिकामी होत आहेत, शाळा बंद होत आहेत, घरं बंद होत आहेत आणि लोक जमिनी विकतायत. पन्नास टक्के जमिनी या दापोलीत सुद्धा विकल्या गेल्यात. आणि मला वाटतं ही परिस्थिती बदलणे हेच सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. आणि त्यामुळे अशा कार्यक्रमांमधून आपण एकत्र येऊया आणि या सगळ्याची प्रक्रिया सुरू करूया. त्यासाठी एक दापोलीची पॉवर टीम बनवूया, दापोलीचं एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करूया आणि एक सगळे मिळून दापोलीतल्या या परिसरातल्या सगळ्या सामाजिक संस्था, सगळी शक्ती केंद्र, सगळी ताकदीची माणसं ही जर सगळी आपण एकत्र आणली, सर्व समाजाची, सर्व पक्षाची, सर्व जातीची, सर्व धर्माची, तर आपण दापोली, आपली दापोली, समृद्ध दापोली आणि शाश्वत विकासाचं आदर्श मॉडेल हे आपण प्रत्यक्षात आणू शकतो. आज दापोलीतल्या कर्दे या एका गावाला देशातला नंबर वन पुरस्कार मिळालेला आहे. आणि मला वाटतं ती वस्तुस्थिती आहे की दापोली आता नंबर वन आहेच, फक्त आपण सगळ्यांनी एकत्र मिळून काम केलं पाहिजे, इतकं मी या निमित्ताने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
उत्सवाचा आजचा पहिला दिवस आहे आणि दापोली आयडॉल हा पुरस्कार आपल्याला देखील अ, भेटलेला आहे, मिळालेला आहे आणि त्या पुरस्काराबद्दल दोन शब्द आणि या महोत्सवाबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
उडान सर्व्हिसेस अँड इव्हेंट्स यांनी दापोली महासंस्कृती महोत्सव याचं दोन हजार पंचवीसमध्ये आता आयोजन केलेलं आहे. हे त्यांचं दुसरं वर्ष आहे. या सर्व आयोजकांना मी प्रथम शुभेच्छा देतो आणि त्यांचे आभारही मानतो की त्यांनी माझं नाव या दापोली आयडॉलसाठी मानांकित केलं. विविध क्षेत्रातील अ, मान्यवरांना हा पुरस्कार त्यांनी दिला, हे त्यांचं मोठंपण आहे आणि या माध्यमातून दापोलीकरांना एकत्रित आणण्याची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली आणि ह्या संस महोत्सवामध्ये सर्व दापोलीकरांनी यावं. अजून पाच सहा दिवस हा महोत्सव आहे, त्याचा आनंद घ्यावा आणि पुढील वर्षी याहीपेक्षा मोठा महोत्सव, दापोलीचं नाव अजरामर कसं होईल याकडे आयोजक लक्ष देतील. त्यासाठी आपण सर्व नुसते आयोजक नाही तर आपण सर्व समस्त दापोलीकरही तेवढे जबाबदार आहोत आणि सगळ्यांनी ती जबाबदारी घेतली पाहिजे, जेणेकरून जसं युनिक असं सिंगापूर म्हणलं जातं तसं कोकणचं महाबळेश्वर म्हणून ज्याची ओळख आहे या दापोलीला आपण युनिक बनवूया, एवढीच शुभेच्छा देतो.
ते अ, तुमच्या जे तुम्हाला शिक्षक आहेत, जे शिकवतात इतके वर्ष लाठीकाठी आणि इतर जे प्रशिक्षण देतात, त्यांना आज दापोली महोत्सवाकडून पुरस्कार मिळालेला आहे. कसं वाटतंय?
मला सर्वप्रथम खूप छान वाटलं. आज आमच्या सरांचा इथे सत्कार झाला, त्यामुळे मला खूप आवडलं. सगळ्यांनी आमच्या सरांचा सत्कार केला ह्याच्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद बोलते.
कसं वाटलं तुला हा महोत्सव?
मला हा महोत्सव खूप आवडला. सगळ्यांनी इथे आवर्जून यावं असं मला वाटतं. इथे वेगवेगळे फूड स्टॉल्स आहेत, शिवाय स्टेशनरी वगैरे खूप काय काय आहे. नंतर फनफेअर पण चालू होईल. सगळ्यांनी इथे येऊन एकदा तरी जावं अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही जे आता प्रशिक्षण घेता ते तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये मुलींना किती फायदेशीर आहे? लाठीकाठी प्रशिक्षण प्रशिक्षण घेता, कराटे अ, खेळता, या सगळ्याचं अ, मुलगी म्हणून तुम्हाला किती फायदा होतो?
आत्ता कराटे आणि लाठीकाठी म्हणायला गेले तर काळाची गरज आहे. आपण खूप काय काय बाहेर ऐकतोच आहोत. तर मग कराटे असलं की कराटे आपण का शिकतो तर सेल्फ डिफेन्ससाठी. ते मुलींना खूप फायदेशीर ठरतं. मी म्हणते की प्रत्येक मुलीने कराटे शिकावेत. कराटे, लाठीकाठी जे काही येईल ते. आपण आधीच्या काळातले जे काही तिकटाच्या पुड्या वगैरे घेऊन फिरतो, चालेल, त्यात काही वाईट नाहीये, पण कराटे पण शिका. कराटे म्हणजे काय? जर का तुमच्या हातात काही हत्यार नसेल तेव्हा तुम्ही फाईट कशी कराल, हे म्हणजे कराटे. तुम्ही नक्की कराटे शिका किंवा कुठल्याही सेल्फ डिफेन्ससाठी काही शिका. नानचाकू वगैरे पण तुम्ही शिकू शकता. एकदा तरी काहीतरी मुलींनी अशी एखादी गोष्ट शिकून ठेवायला हवी, हे त्यांच्या भविष्यासाठी खूप खूप फायदेशीर ठरेल.
नाव सांग.
माझं नाव गार्गी समीर केळकर आहे.
आणि शिक अ, कितवी इयत्तेमध्ये आहे?
मी इयत्ता सातवीत आहे.
सर्व्हिसेस अँड इव्हेंट्स आयोजित अ, दापोली महासंस्कृती आजपासून सोहळा सुरू झालेला आहे. अ, तुम्ही खरे ह्या सगळ्या टीमने, उडानच्या सगळ्या टीमने खूप मेहनत घेतलेली आहे. आजच्या दिवसासाठी तुमची दोन महिन्याची मेहनत आहे. आजचं कार्यक्रम कशा पद्धतीनं अ, तुम्ही रन केलेला आहात किंवा कशा पद्धतीनं आयोजन केलेलं आहात आणि दापोलीकरांना काय आवाहन कराल?
अ, सर्वप्रथम नमस्कार दापोलीकर. अ, मी उडानच्याच टीममधून आहे. मी तुम्हाला आवाहन करेन की तुम्ही अ, इथे नक्की भेट द्या. आपण डिफरंट डिफरंट स्टॉल्स अरेंज केलेले आहेत, फनफेअर आहे आणि असं नाही आहे की तुम्हाला फक्त हे- हेच बघायला मिळणार आहे. जेवढे दिवस आपला दहा दिवस जो आहे, त्याच्यामध्ये आपण दर दिवशी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ठेवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये पाककला स्पर्धा आहे, त्याच्यानंतर आपण बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन्स ठेवलेले आहेत जे जिल्हास्तरीय आहेत. दापोलीमध्ये तालुकास्तरीय डान्स कॉम्पिटिशन आहेत, फॅशन शो आहे, लहान मुलांसाठी किड्सची फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे आणि असं बरंच काही आहे. आणि त्यात पण रोज दोन लकी ड्रॉज काढणार आहोत. आणि लास्टच्या दिवशी ज्या जे आम्ही अ, दापोलीकरचा दापोलीकरांना एवढं आवाहन करेन की या इथे रील्स बनवा, सेल्फी काढा आणि लास्टच्या दिवी लास्टच्या दिवशी भरघोस बक्षिसं घेऊन जा.
अ, हे छान अ, आजचा पुरस्कार सोहळा आणि महासंस्कृती सोहळा आयोजन केलेला आहे. पण अ, खऱ्या अर्थानं तुमच्या इथे दोन महिन्यापासून ही सगळी मेहनत आहे ती आज फळाला आलेली आहे. आजचा कार्यक्रम आणि दापोलीकरांना काय आवाहन कराल?
दापोलीकरांनी नक्कीच आमच्या महोत्सवाला भेट द्यावी. रोज त्यांना वेगवेगळे प्रोग्राम्स आहेत अरेंज केलेले, ते बघता येतील. इथे फनफेअर आहे, बाकी स्टॉल्स आहेत जे- जिथून दापोलीकर खरेदी करू शकतात. त्याचबरोबर आज आपण रील स्पर्धा ठेवली आहे. मुख्य आपल्या आमचं जे उडानचं पेज आहे त्याच्याबरोबर कोलॅबरेट करून सगळ्या आलेल्या प्रेक्षकांनी रील्स बनवावीत आणि पोस्ट करावीत. ज्याचे सर्वात जास्त व्ह्यूज जातील त्याला स- शेवटच्या दिवशी भरघोस बक्षीस आहेत. तर दापोलीकरांनी नक्की या स्पर्धेत भाग घ्या. त्याचबरोबर रोज वेगवेगळ्या स्पर्धा आहेत, म्हणजे फॅशन शो आहे, त्यानंतर बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन आहेत, होम मिनिस्टर आहे, महिलांसाठी स्पेशल होम मिनिस्टर ठेवलेलं आहे. त्या दिवशी तर महिलांनी नक्की भरघोस आम्हाला प्रतिसाद द्यावा दापोलीकरांनी, अशी आमची इच्छा आहे आणि दापोलीकर नक्कीच देतील.
आजपासून या महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. दापोलीतल्या महत्वाच्या व्यक्तींना आपण पुरस्कार देखील दिलेला आहे. तुम्हाला कसा हा पुरस्कार सोहळा वाटला आणि महोत्सव कसा आहे आणि दापोलीकरांना काय आवाहन कराल?
नमस्कार, सर्व दापोलीकरांना माझा मनपूर्वक नमस्कार. आणि आज कालपासून हा महोत्सव सुरू झालेला आहे आणि जे आत्ता अवॉर्ड फंक्शन झालेलं आहे, दापोली आयडॉल अवॉर्ड्स जे झालेले आहेत, ते यंदाचं दुसरं वर्ष आहे.
यंदाही खूप चांगले अवॉर्ड्स दिलेले आहेत. खूप चांगल्या समाजसेवकांना, इतके चांगले कार्य करणाऱ्या लोकांची निवड जी केलेली आहे मागच्या वर्षी पण या वर्षी पण, की अनिश निमकर यांनी खूप चांगल्या प्रकारे निवड केलेली आहे. आणि असेच अनेक दापोलीमध्ये जे रत्न आहेत त्यांना शोधून काढून त्यांचा पुरस्कार दरवर्षी करायचा असं त्यांनी निर्धार केलेला आहे. आणि त्याचबरोबर आज हा जो आजपासून जो हा कार्यक्रम सुरू झालेला आहे, महोत्सव, सांस्कृतिक महोत्सव जो सुरू झालेला आहे, ह्यांच्या ह्याच्यामध्ये अनेक प्रकारचे कॉम्पिटिशन्स आहेत. कसं आहे की शहरांमध्ये मुलांना, महिलांना खूप एक्सपोजर असतं, पण दापोलीसारख्या ठिकाणी जास्त करून असं काही एक्सपोजर नाहीये की जिथे आपण आपली कला दाखवू शकतो, असं खूप नाहीये. तर अशा ह्या मेळाव्याच्या निमित्ताने, ह्या कॉम्पिटिशनच्या निमित्ताने प्रत्येक मुलांनी, महिलांनी, युवांनी आपली कला इथे सादर करावी आणि भरघोस बक्षीस मिळवून न्यावी अशी मी सर्व दापोलीकरांना आवाहन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म, अभिनंदन. उडान सर्व्हिसेस इव्हेंट्सनं हा छान उपक्रम सुरू केलेला आहे. आज महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दापोलीतल्या सत्कार मूर्तींना आज पुरस्कार देण्यात आलेला आहे. मुळात अ, ह्या थीमचं आपण कशा पद्धतीनं आयोजन केलेलं आहे आणि या महोत्सवातल्या सगळ्या दापोलीकरांना काय आवाहन करा?
नमस्कार. तुमचं सर्वात प्रथम धन्यवाद कोकण कट्टा चॅनलचं, की जे आज आपण हा दापोली महासंस्कृती महोत्सव ज्याचं जे आयोजन केलं आहे त्याचं तुम्ही लोकांपर्यंत रोज एक एक बातमी लोकांपर्यंत पोहोचवताय, त्यामुळे तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि दापोली महासंस्कृती महोत्सव हा सहा तारखेपासून सुरू होणार होता, पण काही तांत्रिक अडचणी अडचणीमुळे उद्यापासून सुरुवात होणार आहे ह्या महोत्सवाला. तर सर्व दापोलीकरांनी ह्या महोत्सवासाठी चांगला प्रसि प्रतिसाद द्यावा ही विनंती. आणि दापोलीमध्ये सर्वात प्रथम आपण एव्हरी डे दोन लकी ड्रॉ काढणार आहोत, की एक लकी ड्रॉ जो आहे तो सकाळी सहा वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत आहे आणि दुसरा लकी ड्रॉ जो आहे तो आठ वाजल्यापासून रात्री दहापर्यंत आहे. असं रोज एक एक वेगवेगळे प्रोग्राम्स आहेत. फॅशन शो केलेला आहे, उडान रील स्पर्धा ठेवलेली आहे, अजून त्याच्यातून संगीत खुर्ची आहे, पाककला स्पर्धा आहे. तर सर्व दापोलीकरांनी ह्या महोत्सवासाठी उपस्थित राहावे हीच माझी विनंती.
साठी हा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. आजपासून या महोत्सवाला सुरुवात झाली आहे. कसं वाटतंय महोत्सव?
महोत्सव खूप सुंदर आहे. ह्यामध्ये वेगवेगळे फनफेअरचे सुद्धा खूप छान अनुभव घेता येतात. त्याचबरोबर खाण्यासाठी सुद्धा खूप उत्तम उत्तम पदार्थ इथे अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे रोज नवीन नवीन इव्हेंट, एक एक कार्यक्रम ऑर्गनाईज केलेले आहेत. त्याचा सुद्धा आनंद नक्की घ्या. त्यातून सुद्धा काही शिकायला मिळेल आणि काही एन्जॉयमेंट मिळत आहे. त्याचप्रमाणे खूप सारे स्टॉल्स आहेत, त्यामुळे खरेदी करायला सुद्धा खूप गोष्टी आहेत. त्यामुळे नक्की या आणि भेट द्या. खूप एन्जॉयमेंट आहे. Thank you.
आपलं नाव सांगा.
मी रसिका.
इव्हेंट्स हा पुरस्कार सोहळा आहे, दापोली महासंस्कृती सोहळा. अ, तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही ह्या सगळ्या सोहळ्यामध्ये मुख्य सूत्रधार होतात, अँकर होतात. तुम्हाला अ, या महोत्सवामध्ये येऊन कसं वाटलं?
दापोलीकरांसाठी एक अ, पर्वणी आहे असं म्हणू शकतो, कारण इथे तुम्हाला फूड स्टॉल्स आहेत, अ, परत शॉपिंगचे स्टॉल्स आहेत आणि अम्युजमेंट पार्क देखील आहे. सो तुम्हाला एकाच अ, ठिकाणी तुम्ही मजा देखील करू शकताय, शॉपिंग देखील करू शकताय आणि खाऊन पिऊन व्यवस्थित घरी जाऊ शकताय. सो संध्याकाळी यायचं आणि रात्री जेवून वगैरे घरी जायचं, असं छान प्लॅन तुम्ही करू शकता. इथे वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे की जसं की आज आपण अ, स- इथे जे दापोली आयडल्स आहेत त्यांना पुरस्कार दिले. यानंतर किड्सचं आपण फॅशन शो ठेवलेला आहे, महिलांसाठी होम मिनिस्टर आहे, कुकिंग कॉम्पिटिशन आहे, या व्यतिरिक्त रांगोळी स्पर्धा आहे, बॉडी बिल्डिंग स्पर्धा आहे. त्याप्रमाणे व्हॅलेंटाईन्स डे आहे आपल्या या अ, सात ते सतराच्या मध्ये चौदा तारखेला. सो व्हॅलेंटाईन्स डेसाठी आपण स्पेशल एक कार्यक्रम ठेवलेला आहे. तो जो स्पेशल कार्यक्रम काय आहे ते आम्ही रिव्हील न करता तुम्ही त्याच दिवशी आलात तर तुम्हाला छान छान सरप्राईजेस मिळतील. या व्यतिरिक्त आपल्याकडे रोज अ, दोन लकी ड्रॉ विनर आपण काढणार आहोत, ज्यांना आपण अ, छानसं गिफ्ट हॅम्पर देणार आहोत. सो बक्षिसं देखील मिळणार आहेत. सो तुम्हाला तुमच्या कलागुणांना वाव देण्यासाठी देखील आम्ही स्टेज ओपन करत आहोत की आपला कार्यक्रम चालू आहे आणि मध्ये आपला गॅप आहे. सो यावेळी पब्लिकला आम्ही आवाहन करणार की बाबा तुम्ही या, गाणं गात असाल गाणं गा, किंवा काय तुम्हाला सादरीकरण करायचं असेल तर ते करा. सो तुम्हाला एक हक्काचं व्यासपीठ आम्ही या ठिकाणी देत आहोत. सो तुमची कला सादर करण्यासाठी देखील तुम्ही इथे येऊ शकतात. वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन आहे, त्यामध्ये भाग घेण्यासाठी देखील तुम्ही तुम्हाला मी या ठिकाणी आवाहन करते, विनंती करते की या कार्यक्रमांमध्ये तुम्ही भाग घ्या, स्पर्धांमध्ये भाग घ्या, बक्षिसं जिंका छान छान. आणि हा दापोली महोत्सव तुमचा तुमच्यासाठीच आहे. सो आपणच आपल्या माणसांना पुढे नेण्यासाठी हा महोत्सव आम्ही आयोजित केलेला आहे, तर याला जरूर भेट द्या. छान छान बक्षिसं जिंकण्यासाठी सर्व स्पर्धांमध्ये नक्की भेट द्या.